राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. भूसंपादन विधेयकासाठी पुन्हा अध्यादेश नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी. शेतकऱ्यांनी टोकाची भूमिका घेऊ नये, आमदार अमित देशमुख. राज्य शासनाचा चारा छावणी धोरणाविरोधात युवक कॉंग्रेस आक्रमक. लातूर जिल्ह्यातील दुष्काळ प्रश्नी भारतीय कामगार पक्ष लातूर यांची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. लातूर येथील मध्यवर्ती गणेश उत्सव मंडळातर्फे ढोल ताशा पथक स्पर्धा. आता बातमीपत्र विस्ताराने. नव्या प्रस्तावित भूसंपादन विधेयकावरून शेतकऱ्यांना भयभीत करण्याचं काम सुरू असल्याने यापुढे भूसंपादन विधेयकासाठी अध्यादेश आणला जाणार नाही, अशी महत्त्वपूर्ण घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात या कार्यक्रमात केली. प्रशासकीय कचाट्यातून बाहेर पडून शेतकऱ्यांना थेट आणि योग्य मोबदला मिळावा यासाठी भूसंपादन विधेयकाचा नवा मसुदा आणला गेला होता. मात्र विरोधकांनी या विरोधात अफवा पसरवून शेतकऱ्यांनी भयभीत करण्याचं काम केलं, असंही यावेळी मोदी म्हणाले. त्याचबरोबर या विधेयकाशी संबंधित असणारे 13 मुद्दे मात्र आजपासूनच लागू केले जातील, असं मोदींनी सांगितलं. हे 13 मुद्दे आधीच्या विधेयकात समाविष्ट केले गेले होते, मात्र त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नव्हती. नापिकी बँकेचे कर्ज आणि सावकाराकडून घेतलेल्या कर्जाळू विष प्राशन करून जीवनयात्रा संपविण्याचा प्रयत्न कोळपातांडा येथील राम ठाकूर चव्हाण या शेतकऱ्यांनी केला आहे. सध्या त्याच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार केले जात आहेत. माजी राज्यमंत्री आमदार अमित देशमुख यांनी शुक्रवारी रुग्णालयात जाऊन चव्हाण यांची भेट घेऊन त्यांच्या कुटुंबियांना दिलासा दिला. आमदार देशमुख यांनी यावेळी चव्हाण यांच्या प्रकृतीची डॉक्टरांकडून माहिती घेतली. उपचारामध्ये कसलीही कमतरता राहू नये अशा सूचना त्यांनी डॉक्टरांना दिल्या. तसेच दुष्काळाला शेतकऱ्यांनी धैर्याने तोंड द्यावे, आत्महत्येसारखी टोकाची भूमिका शेतकऱ्यांनी घेऊ नये असे आवाहन यावेळी त्यांनी केले. यावेळी चेतन सारडा, हंसराज बाहिती, डॉक्टर तोष्णीवाल, मोईन शेख, दगडू पडिले, धनंजय देशमुख, ॲडव्होकेट समद पटेल, पप्पू देशमुख, माधव गंभीरे आदी यावेळी उपस्थित होते. लातूर जिल्ह्यामध्ये तीव्र पाणी टंचाई आहे. पाऊस नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे.
चाऱ्याअभावी पशुधन जगवणेही शक्य होत नाही. याकरिता शासनाने चारा छावण्या सुरू करणे आवश्यक, परंतु चारा छावण्या उघडत नाहीत. ज्या संस्था चारा छावण्या उघडू इच्छितात त्यांच्यावर जाचकटी घालण्यात आले असून चारा छावण्या उघडण्यातच येऊ नये याची जणू काळजी घेण्यात येत आहे. या विरोधात धीरज देशमुख यांच्या नेतृत्वात युवक काँग्रेसच्या वतीने जिल्हाभर आंदोलन करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून लातूर शहर विधानसभा युवक काँग्रेसने जनावरांचा बाजार गुळ मार्केट येथे तीव्र निदर्शने केली व शासन निर्णयाची होळी केली. तसेच सर्वत्र चारा छावण्या तात्काळ उघडण्यात याव्यात व चाऱ्याचा दर वाढवून द्यावा व जाचकटी रद्द कराव्यात अशा मागण्या करण्यात आल्या. मागण्या मान्य न झाल्यास शासकीय कार्यालयात जनावरे घुसविण्यात येतील असा इशाराही देण्यात आला. यावेळी अध्यक्ष विक्रम गोजमगुंडे, कोषाध्यक्ष रघुनाथ मदने, जिल्हा सचिव जब्बार पठाण, पुष्पराज खुब्बा, राजेश खटके, विजय पारीख, आयुब शेख, डॉक्टर रफी शेख, गणेश घोलप, सचिन माने इत्यादी यावेळी उपस्थित होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate.
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. जिल्ह्यातील दुष्काळासंदर्भात शासनाने उपाययोजना करावी, पिण्याचा पाण्याचा प्रश्न व जनावरांच्या चाऱ्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे यासह विविध मागण्यासंदर्भात भारतीय शेतकरी कामगार पक्ष लातूर जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली व जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदन पाठविण्यात आले. शेतकऱ्यांच्या पशुधनाला संख्येच्या प्रमाणात दावणीला चारा द्यावा व नियोजनासाठी गावपातळीवर समित्या बनवाव्या, जिल्ह्यातील शहर व ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी, शेतकऱ्यांची सर्व थकीत कर्ज माफ करून त्यांना बिनव्याजी कर्ज पुरवठा करावा, शेतीवरील सर्व कामे रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून करावी, अन्न सुरक्षा कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी यासह विविध मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. या निवेदनावर भाई उदय गवारे, साई संतराम चेवले, ॲडव्होकेट सुभाष राचट्टे, प्राध्यापक दत्ता सोमवंशी यांच्यासह शेकाप कार्यकर्त्यांचे स्वाक्षरी आहेत.
लातूर येथील मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या वतीने गणेशोत्सव काळात दिनांक 22 ते 23 सप्टेंबर रोजी ढोल ताशे पथक स्पर्धा आयोजित करण्यात आली असून लातूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क मैदानावर या स्पर्धा घेण्यात येणार आहेत. हे गणेशोत्सव महामंडळ यावर्षी 25व्या वर्षात पदार्पण करीत आहे. कार्यकर्त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून ही स्पर्धा ठेवण्यात आली आहे. पूर्णानंद मंगल कार्यालयात बैठक होऊन रौप्य महोत्सवी वर्षात अध्यक्ष म्हणून अशोक गोविंदपूरकर यांची निवड करण्यात आली. ढोल ताशा पथक स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक 7100, द्वितीय 5000, तृतीय 3100 ठेवण्यात आले आहे. गणेश मंडळांनी पूर्णानंद मंगल कार्यालय सावेवाडी अमित ऑटोमोबाईल्स येथे संघाची नाव नोंदणी करावी. शालेय विद्यार्थ्यांसाठी माझा बाप्पा या विषयावर चित्रकला स्पर्धा तर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी गणेशोत्सव काल आज उद्या या विषयावर निबंध स्पर्धा ठेवण्यात आली आहे. गणेश भक्तांनी यात सहभाग नोंदवावा असे आवाहन महामंडळाचे अध्यक्ष अशोक गोविंदपूरकर, बसवंत भरडे, ॲडव्होकेट उदय गवारे, मोहन माने, इरण्णा पावले यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी केले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मोदी सरकारला बेकार तरुणांना रोजगार देण्याचे आश्वासन देखील पूर्ण करता आले नाही: नितीश कुमार. जनतेला दिलेली आश्वासन मोदी सरकार पूर्ण करू शकत नाही, त्यामुळे मोदींची प्रतिमा रुपयापेक्षाही अधिक घसरली: सोनिया गांधी. अहमदनगर प्राथमिक शिक्षण सहकारी बँकेच्या सभेत नेहमीप्रमाणे गोंधळ, सत्ताधारी पक्षाने सभा गुंडाळली. पटेल समाज केवळ हा आपला अधिकार मागत आहे, हार्दिक पटेलचं दिल्लीत वक्तव्य. संपूर्ण बिहारमध्ये भाजप विरोधी लाट: लालूप्रसाद यादव. हवामान अंदाज आज 27°C ते 29°C आहे. उद्या दिनांक 31 ऑगस्ट 2015चे हवामान अंदाज 30°C ते 32°C राहील. आजचा सुविचार: शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनेकडे वळविणे म्हणजे शिक्षण. माधव गायकवाड. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. भूसंपादन विधेयकासाठी पुन्हा अध्यादेश नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी. शेतकऱ्यांनी टोकाची भूमिका घेऊ नये, आमदार अमित देशमुख. राज्य शासनाचा चारा छावणी धोरणाविरोधात युवक कॉंग्रेस आक्रमक. लातूर जिल्ह्यातील दुष्काळ प्रश्नी भारतीय कामगार पक्ष लातूर यांची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. लातूर येथील मध्यवर्ती गणेश उत्सव मंडळातर्फे ढोल ताशा पथक स्पर्धा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.